स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. कनखल नावाच्या तीर्थक्षेत्रावर दक्षाने यज्ञ करण्याचं ठरवलेलं आहे. आता दक्ष प्रत्यक्ष भूचा स्वामी यज्ञ करतोय म्हटल्यावर किती मोठा यज्ञ असेल तो. याआधी प्रयागराज क्षेत्री शिवाने दक्षाला प्रणाम केला नाही म्हणून दक्ष नाराज झालेला होता. कसा अहंकार घुसतो बघा, कसा अहंकार घुसत असेल. ज्याच्या योगाने हे सगळं मिळालंय त्याने प्रणाम करावा अशी इच्छा. म्हणजे बापाने मला मान नाही दिला म्हणून मी बापाचा धिक्कार करतो असं म्हणता येतं का? आणि असं करणाऱ्या माणसांच्या आयुष्यात काही चांगलं घडू शकेल का? प्रत्यक्ष पित्यालाच, जन्मदात्यालाच जर आपण सन्मानाची त्याच्याकडून अपेक्षा करणार असू तर तुमचं भलं होईल? अरे बापाचा आशीर्वाद घ्यायचा असतो, बापासोबत बरोबरी नसते करायची. दक्षाला अहंकार झाला होता, म्हणजे ब्रह्मदेवाचा पुत्र असल्याने आणि या भूचा स्वामी असल्यानं त्याला कदाचित अहंकार झाला असावा की महादेवाने मला वंदन केलं नाही. आणि पुन्हा ते होतच, नंदिनी शाप देणं, नंदिनी चिडणं, या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. त्यामुळं कनखल नावाच्या तीर्थक्षेत्रावर होत असलेल्या यज्ञाला दक्षाने सगळ्यांना आमंत्रित केलंय. असं म्हणतात की जवळपास 88,000 ऋत्विज तिथे उपस्थित होते, 88,000 विद्वान तिथे उपस्थित होते. त्यासोबत विष्णू, ब्रह्मदेव, इंद्रदेव, वरुण, चंद्र, सगळे ऋषी मुनी, ग्रह, नक्षत्र, तारे सगळ्यांची उपस्थिती या यज्ञाला होती, सगळ्यांची. आणि या यज्ञात नव्हतं कोण, तर फक्त महादेव आणि सती. दक्षाची कन्या सती आणि महादेव, दोनच नव्हते.
भृगु ऋषी जे पोचले, या सगळ्याची तयारी करत होते आणि या सगळ्या ऋषींच्या मध्ये अजून एक ऋषी तिथे हजर होते ज्यांना हे सगळं खटकत होतं, ते म्हणजे दधीची. हे दधीची कोण? तर हे दधीची इंद्राच्या हातातलं वज्र नावाचं शस्त्र व्रतासुराचा वध करण्यासाठी जे शस्त्र इंद्राला बनवून दिलं होतं ते दधीचीच्या हाडांनी ते दधीची ते तिथे उपस्थित होते. दधीचीनी दक्षाला विचारलं, म्हणाले, दक्षा, एवढा मोठा पसारा घातलाय, हजारो हजारो लोक आलेले आहेत, लक्षावधींच्या घरात ही संख्या चालली आहे, प्रत्यक्ष ब्रह्मदेव उपस्थित आहेत, भगवान विष्णू उपस्थित आहेत, सगळ्या देवता उपस्थित आहेत, या सगळ्यांच्या मध्ये यज्ञाला शोभा आणणारी देवता मात्र दिसत नाहीये, ज्यामुळे या यज्ञाला पूर्णत्व येईल अशी अशी देवता इथे दिसत नाहीये. दक्ष म्हणाला, अजून कोण पूर्णत्व आणणार आहे? अरे या ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी असलेले भगवान विष्णू हजर आहेत, या ब्रह्मांडाचे निर्माते ब्रह्मदेव हजर आहेत, स्वतः यज्ञदेव हा विवाह द्रव्य स्वीकारण्यासाठी जातीनं उपस्थित आहेत, अग्निदेव उपस्थित आहेत, अजून कोण, अजून कोण लागणार आहे असा की ज्या यज्ञामध्ये उपस्थित राहील? ते म्हणाले, देवादिदेव महादेव इथे दिसत नाहीत आणि देवादिदेव महादेव नुसतेच महादेव नाही आहेत, अजून काही नाती आहेत. ते म्हणाला, कोण महादेव? महादेव का कुलीन आहे? अरे स्मशानात राहणारा, अंगाला राख फासणारा, भूत पिशाच पन्नग नाग यांच्या सोबत वावरणारा तो महादेव माझ्या यज्ञात अशक्य आहे, मी बोलवणार नाही. दधीची आठवण करून देतात, म्हणाले, अरे दक्षा, तुझी मुलगी सती महादेवांची पत्नी आहे, जावाई आहेत तुझे महादेव. ते म्हणाला, जावाई बिवाई मी काही मोजीत नाही, ते ब्रह्मदेवांनी माझ्या मागं लागले आणि सांगितलं की तुझी कन्या महादेवाला दे, त्यामुळं कुलीन नसलेल्या स्मशानात राहणाऱ्या महादेवाला माझी पोरगी मी दिली. भूतखेतात राहणारा आणि चिताभस्म अंगाला लावणारा या यज्ञात आला तर यज्ञ अपवित्र होईल. अरे ते म्हणाले, जावाई म्हणून तरी, छे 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 छे, जावाई म्हणून नाही, महादेव म्हणून नाही, देव म्हणून नाही, अशा मूढ जड, बघा दक्ष काय काय बोलतोय महादेवांच्या विषयी, अशा मूढाला मी बोलू, अशा जडाला मी बोलू, अशा ईर्ष्याळू देवाला मी बोलू, अहंकारी माणसाला मी बोलू, नाही बोलवणार. आणि अशी माणसं माझ्या यज्ञात मला नको आहेत.
काय काही लोकांनी तो प्रजापती असल्यामुळे स्वीकारलं बोलणं. चला म्हणले आपल्याला काय काय असतात ना, वराडे आलेले असतात, लग्न कुणाचं व्हायला याच्याशी देणं घेणं नाही, जेवायला मिळतं ना बस, यज्ञात आपल्याला दक्षानं बोलवलंय ना संपलं, असं म्हणणारी माणसं ते सगळं सहन करत होते. आश्चर्य याचा आहे की देवसुद्धा दक्षाच्या निमंत्रणामुळं गप्प बसलेले होते. पण दधीची आपलं बोलणं सोडत नव्हते. दधीची म्हणाले, दक्षा ऐक, अरे तुझा यज्ञ अयज्ञ होईल, महादेवच या यज्ञाला पूर्णत्व प्राप्त करून देऊ शकतात, दुसरं कोणीही पूर्णत्व प्राप्त करून देऊ शकणार नाही. ते म्हणाला पूर्णत्व बिर्णत्व प्राप्त कसं करायचं हे दक्षाला माहित आहे. जो ब्रह्मदेवाचा पुत्र आहे, या भूमीचा स्वामी आहे, ज्यानं या पृथ्वीच्या निर्मितीमध्ये आपलं मोठं योगदान दिलंय, जो पुण्यवान आहे, अशा दक्षाला यज्ञ पूर्ण कसा करायचा आणि पूर्णाहुती कशी द्यायची हे चांगलं माहित आहे दधीची, ते मला सांगू नका. ते म्हणाले असाच वागशील ना, असाच वागशील तर तुझ्या यज्ञाचा तर नाश होईलच होईल, ते पूर्ण होणारच नाही, तुझा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, तुझा नाश होईल, असलं अभद्र कृत्य करू नकोस. वॉर्निंग बेल वाजते बरं का, वॉर्निंग बेल वाजत असते. कोणतीही कृती करा, काहीही करा, तुम्हाला इशारा मिळत असतो, चुकतोयस चुकतोयस चुकतोयस. पण ज्याला ही वॉर्निंग बेल कळत नाही आणि तो अहंकाराने आपली कृती पुढे रेटत असतो ना, त्याचा विनाश अटळ असतो. देव लगेच झटका देतो असं नाही, तो आधी सांगतो, बाळा चुकतोयस, गडबड होतीये, समजण्यात गडबड होतीये, अहंकारामुळे चुकतोयस, अज्ञानामुळे चुकतोयस, कोणाच्या ना कोणाच्याकडून तरी सांगण्याचं प्रयोजन देव करत असतो. हा महादेवाचा वारंवार अपमान करत होता. प्रेतामध्ये वावरणारा, पिशाच्यामध्ये वावरणारा, चिताभस्म लावणारा, एकटाच राहणारा, हा का कुलीन आहे का, ते ब्रह्मदेव म्हणले म्हणून पोरगी दिली, चूक झाली माझी, असा अपमान करत सुटलाय. का तर फक्त एकदा सन्मान केला नाही म्हणून. याला महादेवाने उठून नमस्कार करायचा होता. बरं, इशारा म्हणून दधीची सांगतायत, अरे तुझा यज्ञ अयज्ञ होईल, याने तुझं भलं होणार नाही, तुझा नाश होईल, तुझ्या यज्ञाचा नाश होईल, तरीही ऐकायला तयार नाही. तो म्हणाला दधीची जास्त शहाणपणा करायचा नाही, यज्ञात बोलवलंय, यज्ञात सहभागी व्हायचं, आपलं योगदान द्यायचं आणि गुपचूप निघून जायचं.
मला शिकवायला यायचं नाही. आता इशाऱ्याकडे जर असं दुर्लक्ष होणार असेल तर कोण काय करणार? दधीची म्हणाले, मी तुझा विनाश इथे बघू शकत नाही. या असल्या विनाशकारी यज्ञात मी सहभागी होऊ इच्छित नाही, त्यामुळं मी या यज्ञातून निघून जातो आहे. दधीचींनी आपलं कमंडलू उचललं आणि तरा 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 यज्ञमंडपाच्या बाहेर निघून गेले. ब्राह्मण यज्ञमंडपातून निघून जातोय, तपस्वी माणूस यज्ञमंडपातून निघून जातोय, एक ज्ञानी निघून जातोय, इशारा देऊन जातोय. नाही कळत, नाही कळत. जेव्हा स्वतःचा विनाश ओढवलेला असतो ना तेव्हा नाही कळत. दधीची निघून गेल्यावर अनेकांच्या मध्ये कुजबूज सुरू झाली, कारण ज्यांना कळतं ना, जाणीव होते ना, ते कुजबूज करतात. अरे हे बरं नाही झालं, दधीचींचं जाणं बरं नाही झालं. दधीचींनी कोणत्या बरं विध्वंसाचा इशारा केला असेल? कशाची बरं दक्षाला ते जाणीव करून देत असतील? ही कुजबूज सुरू झाली आहे हे दक्षाला कळलं आणि आपल्या यज्ञमंडपातल्या तमाम ऋत्विजांकडे बघत दक्ष पुन्हा गर्वानं उन्मत्त होऊन म्हणाला, गेला दधीची गेला, उडत गेला. एक दधीची जाण्यानं मला कसलाही फरक पडत नाही, कसलाही फरक पडत नाही. अशा दधीचींच्या असण्या नसण्याचा आणि ज्यांना महादेवाची बाजू आत्ताही घ्यायची आहे ना, आत्ताही ज्यांना वाटतं की महादेव या मंडपामध्ये असणं आवश्यक आहे, त्यांनी आत्ताच हा मंडप सोडून जावं. कर्म कसं असतं बघा, एकदा संचित समोर येऊ लागलं की या असल्या खेळांना सुचतात आणि तेच खेळ दक्षाला सुचू लागलेले होते. जायचंय तर जा या भाषेत दक्षानं सगळ्यांनाच उडवून लावलं. जेव्हा यज्ञाचा आयोजकच अशा स्वरूपाची भाषा बोलतोय तेव्हा सगळ्या ऋषीमुनींनी गुपचूप हा यज्ञ पार पाडायचं ठरवलं. होईल ते बघू, आपलं काय चाललंय म्हणले, यज्ञ त्याचा, आपण आपलं करू आणि पुन्हा धर्मकार्यात अडचण कशाला, करू यज्ञ. या यज्ञाला निघण्यासाठी म्हणून चंद्र आणि त्याची पत्नी रोहिणी निघालेले होते आणि ते कैलासाच्या जवळून जात असताना तिथे थांबलेल्या सतीनी बघितलं आणि आपल्या सखीला सांगितलं, चंद्र रोहिणी कुठे निघालेत ते जरा बघ. आणि याचा विचारायला ते गेल्यानंतर पुढे काय घडलंय, कशा स्वरूपाची ही कथा दक्षाला विनाशाकडे घेऊन जाणारी आहे, ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.